प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
नाशिकच्या येवला तालुक्यात अंदरसूल येथे चंपाषष्ठीच्या मुहूर्तावर खंडेराव महाराजांची मोठ्या उत्साहात यात्रा भरते. या निमित्ताने बारा गाड्या ओढण्याची पारंपरिक प्रथा आहे. पंचक्रोशीतील भक्तगण आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने या यात्रेला येतात. सालाबादाप्रमाणे यंदाही येळकोट येळकोट जयमल्हारच्या जयघोषात बारा गाड्या ओढण्याचा न्यूज लोकतंत्र एटीनने आढावा घेतला.
नाशिकच्या येवले तालुक्यातील अंदरसुल या गावानिमि गावामध्ये चंपाषष्ठी निमित्त दरवर्षी या ठिकाणी खंडेराव महाराजांची मोठी यात्रा भरते आणि त्यानिमित्ताने बारा गाड्या ओढण्याचा या ठिकाणी जो आहे मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घेतो, ती प्रथा आहे आणि गेल्या अनेक वर्षा वर्षापासून ही प्रथा जी आहे या ठिकाणी सुरू आहे. आणि या निमित्ताने आपण पाहू शकता का मोठ्या प्रमाणात जे आहे भाविक या ठिकाणी जे आहे जमा झालेले आहे. हा उत्सव या ठिकाणी थोड्याच वेळात आता जमा होणार आहे आणि या निमित्ताने आपण रस्त्याच्या दोन्ही बाजूने मोठ्या प्रमाणावर जे आहे लोकांनी गर्दी केलेली आहे. थोड्याच वेळेस हे भक्त दरवर्षी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर येत असतात आणि याही वर्षी सालाबादप्रमाणे भक्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आलेले आहे. काही या ठिकाणी जे आहे अंदरसूल गावचे ग्रामस्थ आहेत, त्याचप्रमाणे शिवसेनेचे नेते आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. मला हे सांगा भाऊ, दरवर्षी ही जी यात्रा भरते त्याच्या मागचं नेमकं उद्देश आणि कारण काय आहे?
कारण हे अंदरसूल हे गाव शितोळे सरकारांचं गाव होतं. पूर्वी पार या गावामध्ये बारा गाड्याचा आणि हे हे मंदिर जे आहे हे ग्रामदैवत आहे अंदरसूलचं. खंडेरावची यात्रा हे पूर्वी पारपासून भरत आलेली आहे, परंतु मधल्या काळामध्ये कोरोनाच्या काळामध्ये बंद पडलेली होती आणि त्यानंतर तीन वर्षापासून ही बारा गाड्यांची यात्रा यात्रा हे उत्साहाने अंदरसूल परिसरातील सर्व गावं आणि अंदरसूल गाव ते अतिशय उत्साहाने साजरं करतात आणि सगळे लोक ह्या इकडे सहभाग घेतात. तरुण पिढीनं जेव्हापासून ही यात्रा हातात घेतली तीन वर्षापासून इतकी उत्साहाने साजरी होती तर ते त्याचा म्हणजे कोणत्याही शब्दात उल्लेख करावा हेच मला समजत नाही, कारण इतका उत्साहाने मोठमोठे कार्यक्रम झाले. गेल्या सात दिवसापासून इकडे कार्यक्रम चालू होते. तर संध्याकाळी प्रवचनाचा कार्यक्रम राहायचा. ह्या वर्षी इकडे तर खंडेराव महाराजांची पूर्ण गाथेवर सात दिवस हा कार्यक्रम चाललेला आहे. इथं अंदरसूल गावामध्ये कोणताही सण असो हेळीमिळी नाही, सर्व समाजाचे लोक या सणामध्ये सहभाग घेतात.
दरवर्षी जो आहे हा उत्सव साजरा केला जात होता, मात्र यावर्षी मध्यंतरीच्या काळामध्ये कोरोनाचा काळ असल्या कारणाने ही यात्रा जी आहे बंद झाली होती आणि त्यामुळे आता पूर्ववत ही यात्रा सुरू झाली आहे. मला हे सांगा भाऊ, नेमकी आणखी काय माहिती देऊ शकाल या संदर्भामध्ये?
आज अंदरसूल येथे पंचाषष्ठी निमित्त खंडेराव महाराजांच्या प परस्पार्शाने अंदरसूल गावामध्ये या अ, यात्रेचं नियोजन केलं आहे. गेल्या सात दिवसापासून लातूर येथील खानापूरकर महाराज यांच्या कथेचा कार्यक्रम झाला. मी आंदरसूलवासियांच्या वतीने, अंदरसूल ग्रामपालिकेचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्याच्या वतीने आंदरसूलमधील आलेल्या ज्या यात्रेकरांच्या सर्व भाविकांना विमानापासून शुभेच्छा देतो. आणि ही खंडेराव महाराजांची यात्रा जी चालू झालेली आहे, ही आता यंग यंग म्हणजे नवीन जे तरुण कार्यकर्ते आहे यांनी चालू केलेली आहे. गेल्या चार पाच वर्षापासून या बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम अतिशय आनंदा आणि खेळीमेळीमध्ये होत आहे.
दरवर्षी या ठिकाणी हा उत्सव मोठ्या आनंदाने या ठिकाणी साजरा केला जातो आणि हा उत्सव अशाच प्रकारे पुढेही भविष्यात सुरू राहील अशा प्रकारचा संकल्प या ठिकाणी या भाविकांनी आणि येथील ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. आपण पाहू शकता का थोड्याच वेळात ही संपूर्ण गाड्या ज्या आहे सजवण्यात आलेल्या आहे आणि थोड्याच वेळात हा बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होणार आहे. त्याचं संपूर्ण चित्रीकरण न्यूज लोकतंत्राच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. अंदरसूल ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच आणि त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत का नेमका हा उत्साह या ठिकाणी साजरा केला जातो आणि तुम्ही कशा प्रकारचा आनंद या ठिकाणी या यात्रेनिमित्त घेतात.
यात्रेनिमित्त खंडेराव महाराजांची कथा ठेवलेली होती आणि तीन दिवस कथा झाली. रात्री काल्याचं कीर्तन आणि त्या कथेची सांगता झाली आणि आज बारा गाड्या वा ओढण्याचा कार्यक्रम आहे. तर गावातले बहुसंख्य लोक, महिला, पुरुष, छोटे मुलं खूप आनंद घेत आहे आणि पूर्ण बारा गाड्या मुलांनी फुल भरलेल्या आहे. फक्त दोनच नवरदेव गाड्यांना झुपणार आहे, तर ते दोनच जणांच्या अंगात महाराजांची इतकी शक्ती येते की ते बारा गाड्या ओढून पार करतात आणि हा आनंद घेण्यासाठी गावातले सगळे लोक सहभागी होते आनंदात. ह्या खंडेराव महाराजांची जशी जेजुरीला यात्रा भरते तशी आमच्या गावात पण खूप मोठ्या प्रमाणात यात्रा भरते आणि भाविक खूप छान आनंद घेतात सगळे. तीन दिवस जेवण होते, कार्यक्रम झाल्यानंतर सगळे लोक प्रसाद घेण्यासाठी पण खूप सारी गर्दी झाली होती.
म्हणजे या ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणावर ग- गर्दी असते आणि भाविक या ठिकाणी पाहण्यासाठी गर्दी करत असतात आणि या निमित्ताने या मंदिरामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे जे आहे धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. याही वर्षी त्या निमित्ताने वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि थोड्याच वेळात आता हा उत्साह गाडी ओढण्याचा या ठिकाणी सुरू होणार आहे.